पंचगंगा नदी पात्रातील गाळ लवकर काढला जावा या संदर्भात प्रकाश आवाडे यांनी बैठक घेतली. इचलकरंजीत पंचगंगा नदी पात्रातील गाळ काढण्याची गरज आहे. या संदर्भात आमदार प्रकाश आवाडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक केली. बैठकीत लवकरच पंचगंगेचे पात्र खोल करण्याचे आश्वासन दिले. 15 मेला होणार आपत्ती व्यवस्थापनाची बैठक. नदीतील गाळ काढल्यास इचलकरंजी शहरातील पाणी टंचाईत तीव्रता कमी होणार आहे.
नेमकं आदेश दिले होते आणि कशी कार्यवाही आता केली जाणार?
खरं म्हणजे तीव्र पाणी टंचाई इचलकरंजीला आहे, त्यासाठी आम्ही आलो होतो. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माननीय महसूल मंत्री महोदयांनी माझ्या पत्रावर आदेश दिले होते की पंचगंगा नदीचं पात्र आहे ते पूर्णपणानं भरलं गेलं. फूट दीड फूट सुद्धा पात्रात पाणी उंचीला राहत नाही, एवढा गाळ पडलाय, धरलाय आणि तो काढायला पाहिजे तरच पात्रात पाणी साठेल म्हणून मी विनंती केली होती. त्याच्यावर मंत्री महोदयाने आदेश दिले होते. जिल्हा हे दिले होते मार्चमध्ये, पण आता मीटिंग त्याची लागली आणि ही मीटिंग आता लागली तरी काय बिघडत नाही, कारण तीव्र पाणी टंचाईला आचारसंहितेची वगैरे काय अडचण नाही, म्हणून माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी लावली होती. त्यात चर्चा झाली आणि लवकरच या संबंधीचा निर्णय घेऊन पात्र खोल करायची कार्यवाही करूया असं ठरवलं.
कोण हे नेमकं पात्र कशा पद्धतीने ते खोल केलं जाणार आहे, कारण त्याची काही प्रोसेस असणार का?
ह्याच्या संबंधीची 15 तारखेला बैठक त्यांची होणार आहे. डिझास्टर मॅनेजमेंट, इरिगेशन, महसूल, महापालिका वगैरे सगळ्यांच्याकडनं ते आवश्यक ते कागदपत्र घेऊन 15 तारखेला ते बैठक घेऊन त्याच्यात निर्णय घेतो असं त्यांनी मला सांगितलं.
फायदा कशा पद्धतीने आता?
सरकार.
आता इचलकरंजीमध्ये हे जे गाळ काढायचं जर झालं तर कमीत कमी 6 फुटाचा गाळ जर काढला आणि तो आता जो पूल आहे जुना आणि नवीन त्याच्या खालचा गणपती टाकतात तो गाळ आणि बांधारा पूर्वी एकदा घातलाय पंचगंगेचं पाणी पूर्ण पात्र कोरडं पडत होतो पाणी साठवायला पिण्याच्या पाण्यासाठी. पहिल्यांदा तो 2 मीटरचा होता, नंतर आणखी 1 मीटर वाढवून 3 मीटरचा केला. त्या बांधाऱ्याच्या बाजूला असलेला गाळ तिथपासून ते या दोन्ही पुलाच्या असलेला गाळमध्ये एक बेटासारखा आहे, तिथपर्यंत जर गाळ काढला तर मला वाटतं आता जी पाणी टंचाई आज इचलकरंजीला आहे त्यातली बरीच तीव्रता कमी होईल अशी मला 100% खात्री आहे.